हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज जरा वेगळा विषय घेऊन आलेली आहे मी. आपले अश्रू, आपले अश्रू खूप मौल्यवान आहेत, त्यामुळे ते आपण वाया घालवायचे नाही. अगदी योग्य व्यक्तींसाठी, योग्य वेळेसाठी ते आपण घालवले तरी चालेल, पण उगीच नको त्या छोट्या छोट्या गोष्टींसाठी आपण आपले अश्रू बिलकुल वाया घालवायचे नाही. युजलेस थॉट्स असतील, नको त्या गोष्टी असतील, नालायक लोक असतील, ह्यांचेसाठी वाया घालवायचे नाहीत. का? आपले अश्रू खूप मौल्यवान आहेत. नो डाऊट, कधी आपल्याला खूप आनंद झाला आयुष्यात, खूप काही आपण अपेक्षेपेक्षा जास्त मिळवलं, आपले मुलांनी मिळवलं, जवळपासचे व्यक्तींनी मिळवलं, तेव्हा आपल्या आनंद अश्रू येतील, तेव्हा ते अश्रूंना वाट करून द्या. तसंच अगदी खूप आपल्याला वाईट वाटलं, आपले आई वडील असतील, जवळचं कोणी गेलं, they deserve it. हं, अशा वेळी अश्रूंना आपले वाट मोकळी करून द्या. त्याच्याशिवाय छोट्या छोट्या गोष्टींसाठी बिलकुल अश्रू वाया घालवायचे नाहीत. कोणी एवढंसं काही म्हटला, हा असा म्हटला, रडायला लागला. परीक्षेत चार मार्क कमी पडले, रडायला लागलो. नाही, बिलकुल वाया घालवायचे नाही. आता आपण आपले अश्रू वाया घालवायचे नाही तर आपण काय व्हायला पाहिजे? आपण जरासं स्ट्रॉंग व्हायला पाहिजे. आपण ते कसं स्ट्रॉंग व्हायचं? आपण आपले अंगात कुठले गुण डेव्हलप करायला पाहिजे ते मी एक तुम्हाला दोन चार टिप्स देणार आहे इथे, तेवढं तर फॉलो करा, म्हणजे तुम्ही कधीच अश्रू ढाळणार नाहीत. पहिलं, पॉझिटिव्हिटी डेव्हलप करा. तुम्ही म्हणाल पॉझिटिव्हिटी म्हणजे काय हो मॅडम म्हणतात. साधं सिम्पल एक्झाम्पल देते मी. आई तुम्हाला रोज स्वयंपाक करून घालतीये, चांगलं जेवण बनवून देतीये, हो, तीनशे पासष्ट दिवसही तिन्ही वेळेला हवं तर योग्य बनवून देते. एकाच दिवस तिचे हातातनं काही चुकून मीठ जास्त पडलं, तिखट जास्त पडलं किंवा मीठ घालायला विसरली, की तुम्ही काय करता? थयथयाट होतो, बरोबर? ती रोज एवढ्या चांगलं करते, एक दिवस तरी आपण म्हणतो का, आई आज खूप छान बनवली आहेस तू, आज तुझे हातचं भाजी का नाही किती तरी दिवस माझे जिभेवर त्याची चव रेंगाळेल बघ. एक दिवस तरी आपण आपल्या आईचं, बायकोचं, कुणाचंही कौतुक करतो का? नाही. आपण फक्त कंप्लेन करायला शिकतोय. कंप्लेन करायचं म्हणजे नेगेटिव्हिटी, हेच कोणाचं कौतुक करायचं म्हणजे पॉझिटिव्हिटी. एकदा काय झालं, एक मोठं फंक्शन होतं, ते इथे कुक होता का नाही, त्यानं खूप छान बनवलं होतं सगळं, बिर्याणी म्हणा, सार म्हणा, सगळं एवढं सुंदर बनवलं होतं. मग तिथे आलेले एका माणसानं बोलवलं, तुमचा कुक कोण आहे बोलवा जरा. तो अगदी घाबरत घाबरत आला. म्हणजे त्याला आल्यावर मग हा माणूस म्हणाला, खूप छान तुम्ही स्वयंपाक बनवले मस्त वगैरे. मग त्या त्याला विचारलं मी, का तुम्ही एवढं घाबरतो? म्हणाला, कुठे काही कमी जास्त झालं असेल म्हणून रागवायला मला बोलावलं असेल म्हणून मी. त्यामुळे आपण शक्यतो चांगल्या गोष्टींकडे लक्ष द्यायचं. काय होते माहिती का, एखाद माणूस असतो नेगेटिव्हिटी. आता साधं आपण ह्याचं व्हिडिओचंच उदाहरण घेऊया. आता कॉमेंट्स लिहिता किती तुम्ही, तुमच्यातले खूप जण चांगले कॉमेंट लिहितात, छान लिहिता, हे तुमच्यातली पॉझिटिव्हिटी दिसतीये. एकात निगेटिव्ह माणसं असतात, त्यांना निगेटिव्ह दिसते. एखादा तसं निगेटिव्ह कॉमेंट लिहिलं म्हणून आपणही लक्ष द्यायचं नाही, दुर्लक्ष करून टाकायचं. म्हणून त्याच्यासाठी काही आपण व्हिडिओ बनवायचा, असं काय तुम्ही केलात, अमुक का बोललात, नाहीये, सोडून टाकायचं. अहो चांगलं म्हणणारे एवढे लोक आपले बाजून आहेत ना, एखाद्यानं काय तर लिहिलं म्हणून काय सोडून द्यायचं. असं करायचं आपण आयुष्यात. आपण आपले चांगले गुण डेव्हलप करायचे, कोणालाही चांगलं असलेला चांगलं म्हणायचं. आणि एका कुठे कमी जास्त झालं की तिथे जरा गप्प बसूया ना, कशाला तर सांगायचं. बाकी सगळं स्वयंपाक चांगला झालेला आहे, एखाद गोष्ट चांगली झाली नाही ते लगेच आपण चांगलं झाली नाही म्हणताना हे काय केलंय चांगलं नाही तर कशाला म्हणायचं. एवढ्या गोष्टी चांगल्या झालेल्या आहेत म्हणूया ना. ग्लास अर्ध भरलेला आहे म्हणायला पाहिजे, अर्ध रिकामा आहे म्हणायचं नाही. आता दुसरं पास्ट.
आता आपण पास्ट बघितलं, एखादी काही चूक केलेली असेल, तुमच्या हात नाही झाली असेल, प्रत्येकाच्या हातनं होते, To err is human. साधे एक्झाम्पल्स घ्या ना, दरोडेखोराचा वाल्मिकी झाला, मोहनदास महात्मा बनले, साधी टीचर असलेली मदर तेरेझा बनली, आणि एका कार्पेंटरचा मुलगा, सुताराचा मुलगा जीसस क्राइस्ट देव बनला. साधा मुलगा नरेंद्र विवेकानंद बनला, स्वामी विवेकानंद. अगदी ऐशी आरामात मोठे सम्राटाचा मुलगा म्हणून जन्मलेला सिद्धार्थ गौतम बुद्ध बनला. मग काय, म्हणजे जे काही आपलं पास्ट आहे तसंच आपलं फ्युचर असते असं नाहीये. आपल्या हातात आहे, आपण आपलं फ्युचर बदलू शकतो. आणि नंतर आपण एडजस्ट करायला शिकायला पाहिजे. Accept and adjust the change. परिवर्तन आहे का नाही? चेंज आहे, हे जगाचं नियम आहे. त्यामुळे आपण हे परिवर्तनाला, हे चेंज एक्सेप्ट करायला पाहिजे. आणि चॅलेंज किंवा कॉम्पिटिशन कोणाशी करायचं? Compete with self, best quality. दुसऱ्याचं बघायचं नाही, हे ना कसं केला तसं केला नाहीये. माझ्याशी मी कॉम्पीट करायचं, लोकाशी नाही. आणि हंबलनेस हे आपण कायम बाळगायचं. उगीच अरोगेन्स, उद्धटपणा हे काही चांगलं नाहीये. आणि हायेस्ट वर्क एथिक्स पाळायचे. आता हायेस्ट वर्क एथिक्सला मी तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगते. एकदा काय झालं, अमेरिकेतली गोष्ट आहे ही. देव अँडरसन आणि जिम मर्फी हे दोघंही रेल्वेचं रूळ बनवायचं काम करत होते. देव अँडरसन काय करायचा हो, पगारासाठी करायचा, तेवढं तर काम करायचा, जायचं. He was not bothered much. तर जिम मर्फी काय करायचा, काम म्हणजे देव समजून अगदी काम मनापासून करायचं. असंच करता करता जिम मर्फी झाला चेअरमॅन ऑफ अमेरिकन रेल्वेज आणि देव अँडरसन तो कामगारच राहिला. एक दिवस समोरनं गाडी येते आणि देव अँडरसन काम करत होता रुळावरचं. ती गाडी थांबतीये.
आणि खाली उतरतो जिम मर्फी आणि तो डेव अँडरसनशी बोलतोय वगैरे आणि नंतर जाऊन गाडीत बसतो आणि जाते. तेव्हा बाकीचे कामगार म्हणतात, अहो चेअरमॅन साहेब तुझ्याशी कसं काही बोलले? तसा हा म्हणतो, आम्ही एकत्र आता मी करतो हेच काम करत होतो, फक्त फरक एवढाच होता, मी फक्त पोटासाठी म्हणून काम करत होतो, तो कामावर प्रेम करून काम हेच देव मानून करत होता, त्यामुळे आज तो चेअरमॅन ऑफ रेल्वेज झालेला आहे. त्यामुळे आपण हायेस्ट वर्क एथिक्स बाळगायचे. जे काम आपण करतो तर मनापासून प्रेमानं करायचं, म्हणजे आपण अगदी शिखरावर जाऊन पोचतो. आणि असं पोचल्यावर आपल्याला tears गाळायची वेळ अगदी थोडी येणार आहे. त्यामुळे आपल्यात आपण हे सगळे डेव्हलपमेंट केले की आपल्याला आपल्या अश्रूंना सारखं वरचेवर वाट करून द्यायची वेळ येणार नाही. अच्छा, have a good day.